त्याचबरोबर शहराचे अध्यक्ष काळेजी, पश्चिम महाराष्ट्राचा आमचा प्रमुख प्रसिद्धी प्रमुख अमोल कविटकर, पक्षाच्या ज्येष्ठ जुन्या कार्यकर्त्या आमच्या ताई रोहिणीताई सगळे उपस्थित आहेत. त्या सगळ्यांचं मी स्वागत करतो, आपलंही स्वागत करतो. आणि प्रामुख्याने आजची पत्रकार परिषद ही आत्ताच नुकतंच जे केंद्रीय बजेट मांडण्यात आलं, अर्थसंकल्प मांडण्यात आला, त्यावरतीही प्रामुख्याने अर्थ आहे. मोदीजींनी एक विकसित राष्ट्राचं स्वप्न आपल्या सगळ्याला दाखवलं. त्या विकसित राष्ट्राकडे नेणारा सर्वस्पर्शी आणि रोजगाराभिमुख असा हा अर्थसंकल्पाचं वर्णन करावं लागेल. यापूर्वी दहा वर्ष दोन टर्म मोदींचं सरकार होतं आणि तिसरी टर्म सुरू होतीये. तिसऱ्या टीम टर्मचा पहिला अर्थसंकल्प आहे. स्वाभाविक आहे, काही त्याला बॅकग्राऊंड आहे, कोविड नंतरचं राजकोषीय तूट ती भरून काढण्यासाठी केलेले प्रयत्न, कोविड संकट सगळ्यात मोठं होतं. पण ते करत असताना सुद्धा दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत जे विकसित समृद्ध भारताचं स्वप्न आहे ते निश्चित करण्यासाठी या अर्थसंकल्पात प्राधान्य देण्यात आलं. या अर्थसंकल्पाची प्रामुख्याने नऊ प्राधान्य प्रायोरिटीज कुठल्या आहेत या अर्थसंकल्पाच्या, तर त्या नऊ प्रामुख्याने प्रायोरिटीज आहेत. त्याच्यामध्ये शेतीची उत्पादकता, रोजगार आणि कौशल्य प्रशिक्षण, मानव संसाधन, सामाजिक न्याय, उत्पादन आणि सेवा, शहरी विकास, ऊर्जा सुरक्षा, पायाभूत विकास, पायाभूत सुविधा आणि विकास, संशोधन तसेच कृषी अशी एक साधारणतः नऊ प्राधान्य क्षेत्र या अर्थसंकल्पाची आहे. त्यामुळे विविध विषयावरती तशी पुरेशी तरतूद, केवळ शेतीचा कृषीचा विषय केला तर एक लाख बावन्न हजार कोटी शेतीसाठी, कृषीसाठी, कृषी सर्वंकष प्रगतीसाठी केले. आणि एका अर्थाने प्रत्येकाला कशा पद्धतीने समाजातले मी मगाशी सांगितले, हे नऊ घटक सांगितले, या नऊ घटकासाठी काही ना काही प्रत्येक एक योग्य तरतूद या बजेटमध्ये करण्यात आली आहे. पण असं बजेट असताना बजेट मला बजेटमधलं मला काहीही कळत नाही अशी जाहीर कबुली देणाऱ्या उद्धव ठाकरेंपासून की ज्यांना बजेटमधलंच काही कळत नाही असं त्यांनी जाहीर कबुली दिली होती. काँग्रेस असेल, इतर राजकीय पक्ष असतील, एक खोटा नॅरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न ते करतायत. खरं म्हणजे महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्राला मदत मिळाली नाही, अमुक नाही तमुक नाही. मी सहज पाठीमागे गेलो आणि दोन हजार चारची मला आठवण झाली. दोन हजार चारच्या बजेटमध्ये तत्कालीन काँग्रेसच्या अटलच्या सरकारनंतर जे बजेट आलं होतं, मंत्र्यांनी बजेट मांडताना दोन हजार चार पाचचं सतरा वेळा सतरा राज्यांची नावं घेतली नव्हती. मग असा अर्थ काढायचा का की सतरा राज्यांना मदत मिळालीच नाही, त्यामुळे महाराष्ट्राला मदत मिळालीच नाही, महाराष्ट्राचं नाव सुद्धा घेतलं नाही. अशा प्रकारचा एक खोटा प्रचार, खोटा नॅरेटिव्ह करण्याचा प्रयत्न केला. पण शहात्तर हजार कोटीची जवळपास मदत महाराष्ट्रासाठी या अर्थसंकल्पात आहे. मग कृषी संच सिंचन अंतर्गत सहाशे कोटीचे रस्ते आहेत, रस्त्याच्या विकासासाठी चारशे कोटी आहे, औद्योगिक कॉरिडॉर मुंबईत औद्योगिक कॉरिडॉरसाठी चारशे नव्याण्णव कोटी आहे, बेंगळुरू मुंबई औद्योगिक कॉरिडॉरसाठी चारशे सहासष्ट कोटी आहे, नागपूरसाठी पाचशे कोटी आहे, मुंबई पुणे प्रकल्पासाठी अडीच हजार कोटी तरतूद आहे, पुणे मेट्रोसाठी आठशे चौदा कोटी आहे. त्यामुळे अशा वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचा समावेश या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आला आहे. महाराष्ट्रासाठीचा भरपूर पुरेशी मदत जर आकडेवारीतच जायची तर काँग्रेसच्या कार्यकाळापेक्षा चौदा पट अधिक मदत महाराष्ट्राला, म्हणजे मी ते सगळं बाड विस्तारच घेऊन आलोय, जर विषय अगदी काढायचा कुणाचा काय हिशोब तर तर तो करण्याचा प्रयत्न या सरकारमध्ये झालाय. अनेक नवीन प्रकल्प कालच महाराष्ट्रामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं की टोयोटाचा मोठा महत्वाकांक्षी प्रकल्प येतोय. माननीय देवेंद्र जर्मनीला गेले होते, त्यावेळी त्यांनी फॉलोअप तिथे घेतला होता आणि त्यातनं मराठवाडा आणि मराठवाडा आपल्या जवळ आहे म्हणून मी मराठवाडा विषय मुद्दामून मांडतोय. मराठवाड्याचा एक प्रचंड मोठा विकास, रोजगार आणि त्या निमित्ताने होणारा बदल हा सगळं टोयोटाच्या निमित्ताने होणार आहे. रस्त्याचं जाळं महाराष्ट्रातलं बघितलं आपण, समृद्धी असेल, तुम्ही अटल से अटल सेतू बघितला असेल, मुंबईतला कोस्टल रोड बघितला असेल, मी आत्ता येताना मुद्दामून ठरवून पालखी रोडने आलो, पालखी मार्गाने आलो, तोही आपण बघितला असेल सोलापूर जिल्ह्यातला. त्यामुळे त्या त्या ठिकाणी पायाभूत सुविधांच्या विकासासाठी मदत होतीये. शेतकऱ्यांसाठी सांगायचंच म्हणजे पायाभूतसाठी अकरा लाख कोटींचा एकूण महाराष्ट्रामध्ये, एकूण देशामध्ये मदत दिली गेली आहे. साडेतीन लाख कोटी आतापर्यंत त्या शेतकरी सन्मान योजनेमध्ये दिले गेले. त्यामुळे राज्यनिहाय मदत मिळतीये, समाजातले वेगवेगळे घटक आहेत त्यांना मदत मिळतीये, वेगवेगळे कॉरिडॉर निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे जो सगळ्यांना विश्वासात घेऊन, म्हणजे जसा काशी कॉरिडॉर झाला तसे वेगवेगळे कॉरिडॉर निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे सर्वार्थाने सर्वांना सोबत घेऊन जाणारं सबका साथ सबका विकास असं सांगणारं, शब्दशः ते अंमलात आणणारं हे बजेट आहे, हा अर्थसंकल्प आहे आणि त्याचीच माहिती ही देण्यासाठी आज मी इथे आलो. मी माहिती दिली आहे, काही माहिती जर अजून आवश्यक असेल तर जरूर विचारा, उत्तर तयार. त्यांनी सकाळी तीन विष विषय मुद्दे मांडले की देवेंद्र फडणवीस काय, अमोल काय ते की क्रूर आहेत, असंस्कारित आहे आणि अनितिमान आहे असं त्यांनी म्हटलं. म्हणलं आता जो पाडापाडीची राजकारणात म्हणजे खरं म्हणजे आपण एक महाराष्ट्राला एक समृद्ध अशी परंपरा आहे. इथे मुंडे पवार संघर्ष सगळ्यांनी बघितला, सोलापूर जवळून बघितला तो होतो, पण तरी सुद्धा दोघांनी एकमेकांना संपवण्याची भाषा नाही केली. त्यामुळे संपवण्याची भाषा नाही, एक राजकीय संस्कृतीचा भाग आहे. जो राज संपवण्याची भाषा करतो तो क्रूर असतो, जो आपले विचार सोडून येतो, जे वडिलांचे विचार सोडून देतो तो स्वाभाविकपणे संस्कारहीन असतो. आणि जे तुम्ही सत्तेसाठी कुठल्याही प्रकारचं सर्व पायदळी तोडून सगळं करता ते अनितिमान असतं.
नाही, पण संघावर पण म्हणतात की टीचभर योगदान नाहीये त्यांचं स्वातंत्र्याच्या.
असं आहे की यांचं मुळात असं आहे की संघाचं योगदान काय याचं सविस्तर वेळोवेळी वर्णन आणि माहिती आता उपलब्ध आहे. त्यामुळे त्यांच्यावर किती भाष्य करायचं हा खरं तर पहिला प्रश्न आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल काही त्यात फार म्हणण्यासारखं नाही.
हे अनितिमान जो विषय आहे, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी आपण ही विधानसभा वाटत नाही की आता ही कुठेही बीजेपी पूर्णपणे भूक लागेल ते अजितदादांना केलं. हा अनितिमानतेचा जो विषय आहे
भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही नेत्यांनी भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही नेत्यांनी
होत नाही आपल्याला. महाराष्ट्रात.
कमी येण्यामागं ते राष्ट्रवादीला कारण आहे.
कोण म्हणालं? कोण म्हणालं?
लोक म्हणतात.
नाही, असं आहे की प्रत्येकाची मतं. भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही नेत्याने अशा प्रकारचं वक्तव्य केलं नाही. एक दुसरं, आम्ही लोकशाही मुळापासून मानणारे लोक आहोत, त्यामुळे जर वेगवेगळी मतं मतांतर येत असतील तर त्या सगळ्याच मतांचा आदर आहे, पण त्याच्यावरती व्यक्त झालं पैसा आग्रह नाही. भारतीय जनता पार्टीप्रती भूमिका, भारतीय जनता पार्टीनं हे म्हटलेलं आहे, आम्ही महायुती म्हणून निवडणुकीत सामोरं जातोय आणि महायुती म्हणून आम्ही निवडणूक लढवणार आहोत.
आणि तुम्हाला हे जो तुम्ही जो विषय काढला विश्वास, तुम्हाला असं वाटत नाही का हे अजितदादांचे प्रकार आहे बरोबर आहे तुमचं काय नाही?
प्रश्न असा आहे, मी भारतीय जनता पार्टीचा मुख्य प्रवक्ता आहे आणि मुख्य प्रवक्त्याचं, त्यामुळे तुम्ही मला असं किती पकडायचा प्रयत्न केलात, तुमचं ऐकून घ्या ना, त्याचं उत्तर देतो तुम्हाला मी. असं आहे, भारतीय जनता पार्टीचा मुख्य प्रवक्ता आहे, त्यामुळे भारतीय जनता पार्टीची धोरणं ध्येय मांडणं हे माझं काम आहे आणि त्याच्यामुळे सांगतो की भारतीय जनता पार्टीची भूमिका हीच आहे की आम्ही महायुती म्हणून जातोय आणि अशा प्रकारे कुठल्याही पद्धतीचं वेगळं मत मतांतर पक्षामध्ये नाही.
येणाऱ्या विधानसभेमध्ये सत्तांतर होण्याची दाट शक्यता आहे, म्हणूनच ठोस असं बजेटमध्ये तरतूद दिसत नाहीये. जे बिहार आणि तेलंगणाच्या आंध्राच्या बाबतीत दिसतं ते महाराष्ट्रात दिसत नाही, म्हणून घाबरलेल्या अवस्थेत आहे मी तुमच्या असं मत आहे.
मी म्हणून म्हणून मी यादी आणली. एक मिनिट एक मिनिट म्हणून मी आज सगळ्या बाडबिस्तरा सोबत घेऊन आलोय. असं आहे म्हणून मी उदाहरण दिलं की सतरा सतरा राज्यांची नाव मी काँग्रेसचीच घेतली. सतरा राज्यांनी सतरा राज्यांमध्ये नावं घेतली नव्हती. त्याचा अर्थ असा होता का की त्याच्यामध्ये सतरा राज्यांना मदत दिली नव्हती? असा तो नव्हता. हा, केंद्रीय अर्थसंकल्पात महाराष्ट्राला काय मिळाले? विदर्भ महाराष्ट्र सिंचन प्रकल्प सहाशे कोटी, महाराष्ट्र ग्रामीण सुधार योजना चारशे कोटी, सर्वसमावेशक विकासासाठी इकॉनॉमिक कॉरिडॉर चारशे सहासष्ट कोटी. मी नावं ओळीन द्यायला तयार आहे. पर्यावरण पोषक शाश्वत कृषी प्रकल्प पाचशे अठ्ठावन्न कोटी, महाराष्ट्र कृषी व ग्रामीण परिवर्तन प्रकल्प दीडशे कोटी, M U T P three मुंबईतलं नऊशे आठ कोटी, मुंबई मेट्रो एक हजार सत्याऐंशी कोटी, दिल्ली मुंबई कॉरिडॉर चारशे नव्याण्णव कोटी, एम एम आर ग्रीन. ही तुम्हाला लिस्ट अख्खी मी तुम्हाला आत्ता द्यायला तयार आहे. त्याच्यामुळे मी मगाशी सांगितलं शहात्तर हजार कोटी, वाढवण बंदरासहित अनेक गोष्टी आहेत, शहात्तर हजार कोटी ही सगळी मिळून टोटल होते. त्यामुळे या पद्धतीने महाराष्ट्राला मदत मिळाली नाही हाच तर विरोधकांचा खोटा नॅरेटिव्ह जे सातत्याने मी मांडतो आहोत तो पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय, ती वस्तुस्थिती नाही. ही त्यातली मी मांडण्यासाठी इथे आलो. एक दुसरं असं आहे की कुणाला म्हणजे कुणी म्हणावं सत्तांतर होतंय, कशाच्या आधारावर म्हणावं? ज्या गोष्टी झाल्या त्या गोष्टीच्या समजा लोकसभेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, लोकसभेमध्ये आम्ही हे जरूर आहे की जागा आम्हाला कमी मिळाल्या, पण लोकसभेमध्ये मतांच्या टक मतं जी आम्हाला मिळाली मतांमध्ये आम्ही घसरलेलो नाही. काही म्हणजे आमच्या दहा जागा, बावीस लाखाचा साधारणतः लोकसभा मतदारसंघ असतो, त्यातल्या दहा जागा या अवघ्या पन्नास हजारपेक्षा आतल्या मताने आम्ही हरलोय.
त्यामुळे तिथे म्हणजे असं आहे की आम्ही हरलो असं नाही. आमच्या तर महाविकास आघाडीमध्ये इनमिन दोन लाखाचा फरक आहे. काही ठिकाणी झालं स्ट्रॅटेजिक वोटिंग, मग ते धुळ्यासारखं ठिकाण आहे आणि अजून काही ठिकाणी आहेत, त्याचे परिणाम सगळे झालेत. पण त्याच्यावरती याचा अर्थ ते जिंकलेत असं नाही. आम्ही आणि आम्ही आमचं सगळं संपलंय, आता सगळं सरकार, अशा भ्रमात कोणी राहण्याची गरज नाही. पुन्हा एकदा ऑक्टोबर नंतर पुन्हा मीच पत्रकार परिषदेला समोर येईन तुमच्या समोर, आणि त्यावेळी आपण पुन्हा एकदा चहा आणि समोसे घेताना गप्पा सांगू, सरकार पुन्हा महा महायुतीचं आलेलं असेल.
एक आठवड्यांच्या आहे.
लोकसभेच्या वेळेस अशी चर्चा होती की सत्ता आहे, म्हणजे मतदान आहे ते लोकांनी हातामध्ये घेतलेलं आहे, की सध्याला जी लोकसभेच्या वेळेस अशा प्रकारची हवाई उठली होती आणि त्याचा परिणाम आपल्याला बघायला मिळाला. लोकसभेमध्ये खूप मोठा इफेक्ट झाला. विधानसभेच्या बद्दल एक मुख्य प्रवक्ते म्हणून तुम्हाला काय वाटतं?
असं आहे, मी लोकांनी हातात घेतली होती, पण लोकांनी तेच मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय. हा जो एक खोटा नॅरेटिव्ह बऱ्याच वेळा पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय की लोकांनी भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीला पराभूत करायचा प्रयत्न केला, ही ही वस्तू दोन मला नीट उत्तर देऊया.
हे मान्य नाही का?
मी तुम्हाला सांगितलं की महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या मतांमध्ये दोन लाखाचं अंतर आहे. एक दुसरं, दहा जागा आमच्या पन्नास हजारपेक्षा कमी मतांनी गेल्या. मुंबईतली जागा आहे, ॲडव्होकेट निकमाची जागा आहे, धुळ्याची जागा आहे, अशा अनेक जागांचं मी वर्णन देऊ शकतो. त्यामुळे आपण अंतर लोकांनी निवडणूक घेतली नाही, महायुतीला पराभूत केलं असं झालं असतं तर इतकी तेवढीच भारतीय जनता पार्टीची मतं तीच आहेत, ती कमी झालेली नाही आहेत. एक लाख एक कोटी एकोणपन्नास लाख भारतीय जनता पार्टीची मतं गेल्या वेळी होती तेवढीच मतं आता आहेत. त्यामुळे असं जागांच्या लोकसभेच्या जागांच्या आकडेवारीत आम्ही जरूर मागे पडलो आहोत, पण लोकांच्या विश्वासामध्ये आम्ही मागे पडलेलो नाही. गणितांमध्ये आम्ही नक्की जागा जिंकण्यामध्ये कमी झालो, ती गणित जागा कमी जरूर आली आहेत.
विश्वासार्हता कमवण्यासाठी आपण
त्या नाही नाही विश्वासार्हता ती गणित जी जी चुकली.
चर्चा अशी होते की येणाऱ्या काळामध्ये श्री देवेंद्र फडणवीस यांना भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष होतील अशी चर्चा वर्तुळात आहे. जर देवेंद्र फडणवीस राष्ट्रीय अध्यक्ष झाले तर महाराष्ट्राकडे भारतीय जनता पार्टीचा चेहरा कोण असेल?
मुळात असं आहे की ह्या सगळ्या एकतर माननीय देवेंद्रजी खूप मोठे नेतृत्व, आमचे सगळ्यांचे नेते आहेत आणि त्यांना अशी केंद्रात संधी मिळेल, सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्ता आनंद होईल, पहिली गोष्ट. पण हा निर्णय केंद्रीय नेतृत्व करतं, तर त्या बाबतीत काहीच ठोस नाही. म्हणजे काल तुम्ही बातमी आली आहे, ती बातमी आज चर्चा करतोय, त्यामुळे त्याच्यावरती लगेच दुसरा चेहरा कोण अशा अशा बातम्यांवरती व्यक्त करणे योग्य नाही. पण देवेंद्र आमचे सगळ्यांचे नेते आहेत, जर असं काही घडलं तर आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याला आनंद होईल.
पण विरोधकांचा विरोधकांचा विरोध असा आहे की बाबा लोकसभा तुम्ही मिळवलेला जनता आणि मराठा आरक्षणाचा जो काही मुद्दा आहे तो समाजात आणि पक्षांना अयशस्वी झाले म्हणून.
विनोद तावडे येतील असा एक चर्चा आहे. विनोद तावडे येतील असा एक चर्चा आहे.
असं असं तुमचं मत जरी असलं तरी असं बाकीच्यांचं मत असेल असं नाही.
किंबहुना महाराष्ट्रातलं आता सर्वाधिक एका अर्थाने पॅन महाराष्ट्र नेतृत्व असं म्हणता येईल, एक विश्वासार्ह नेतृत्व असं म्हणता येईल, एक आश्वासक चेहरा असं म्हणता येईल. असं जर महाराष्ट्रातलं नाव काढायचं असेल तर ते देवेंद्र फडणवीसच आहे, ह्याच्याबद्दल कोणाच्या मनात शंका नाही.
लोकसभेच्या वेळेस सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करण्यात आलं होतं. त्यावेळेस सुद्धा त्यांना खूप हलक्यात घेण्यात आलं असं त्यांचं म्हणणं आहे, मराठा आंदोलकाचं म्हणणं आहे. आता एक आपल्या लोकसभेला पाहण्यात आलंय.
असं आहे, असं आहे, असं आहे, असं आहे, असं आहे.
आता विधानसभेत नेमकी काय स्ट्रॅटेजी असेल?
नाही नाही मी तुम्हाला तेच सांगतो की सर्व समाजाने भारतीय जनता पार्टीला मतदान केलं हे सगळ्यात पहिल्यांदा महत्वाचं. म्हणजे एक एक हो मग मग जागा मिळालं सीट असे म्हणून त्या त्या ठिकाणची गणितं, काही ठिकाणी मी तुम्हाला नाव सांगितले नाही की त्या त्या ठिकाणच्या काही ठिकाणच्या स्थानिक गोष्टींमुळे आम्ही जागा कमी जरूर झाल्या आणि त्यातल्या जागा जागा अशा गेल्या त्यांच्या की समजा आम्ही त्याच्यामध्ये एक मत प्रत्येक बूथवर वाढवलं असतं तर कदाचित जागा बदल चित्र बदललं असतं, इतक्या इतक्या कमी मतांनी हरलं.
पण सीट तर कमी येते. हो सर.
त्यामुळे त्यावेळच्या ज्या काही गोष्टी घडल्या, ज्या गोष्टी चुकीच्या झाल्यात किंवा ज्या गोष्टी करता यश आम्ही अपयशी ठरलो, त्याची दुरुस्ती आम्ही पुढच्या या दोन तीन महिन्यात करू आणि आम्ही पुन्हा पूर्ण बहुमताने येऊ. मला वाटतं पुन्हा बजेटवरती आपण येऊ.
भाजपचं कल्चर आहे, विरोधी कल्चर राहिलेलं नाही. पंतप्रधानांनी त्या विरोधात बोललेले आहे, पण सध्या महाराष्ट्रात जे सगळं फुकट वाटलं सुरू आहे त्याबाबत काय?
मला असं वाटतं की ज्या राज्याला क्षमता आहे त्या राज्याने अशा प्रकारची मदत केली तर त्यामध्ये चूक असण्याचं काही कारण नाही. रेवडी कल्चर दिल्लीची ताकदच नव्हती, पण दिल्लीला तुमचे उदाहरणार्थ की तुमच्या राज्याची बजेटची ताकदच नाही आहे आणि तुम्ही त्यावेळी वाटेल त्या घोषणा करून मोकळे होता. तिथे तुमच्याकडची क्षमतेनुसार तुम्ही जर समाजाला मदत करायला पुढे जात असाल तर मला असं वाटतं त्यामध्ये वावगं समजायचं काही कारण नाही.
अजून एक रणजितजी मोहिते पाटील पक्षात आहे तर काय म्हणजे अधिवेशनाला पण आले ते पुण्यात किंवा सध्या
ज्या अर्थी ते अधिवेशन आले होते त्या अर्थी पार्टीत आहेत ना, ज्यावेळी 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 पुढच्या गोष्टी होतील जर काही
सोलापूरच्या निकालाबद्दल काय सांगा? सोलापूर आणि जे माढ्यामधला निकाल आहे,
नाही नक्कीच म्हणजे सोलापूरचा निकाल जो आहे सोलापूरचा किंवा माढाचा हा नक्कीच धक्कादायक निकाल आहे, त्यात शंका असणं कारण नाही. पण मला असं वाटतं चिंतन करतोय आम्ही, मुळात भारतीय जनता पार्टीचं वैशिष्ट्य आहे आम्ही विजयाने कधी हरवून जात नाही आणि हरल्याने कधी आम्ही निराश होत नाही आणि म्हणून दोन खासदारांना तीन वेळा सत्तेत येण्याचा पराक्रम विक्रम आम्ही केला आहे. त्यामुळे अशा प्रकारचे हार पराभव हे आम्हाला नवीन नाहीत, यापूर्वी सुद्धा असे झालेले आहेत. आत्ताचा हार सुद्धा आमच्यासाठी जरी धक्का असला तरी त्यातनं आम्ही नक्की योग्य धडे घेऊ, ज्याचे विधानसभेला प्रतिबिंब तुम्हाला पाहायला मिळेल.
लोकांची नाळ जोडण्यामध्ये जे नेते म्हणजे ते कमी पडले असे जाणवतो.
मला असं वाटत नाही. असं असतं की विजयाचे विजयाचे खूप बाप असतात, अपयशाचे खूप कारणं असतात, अपयशाला खूप कारणं असतात. मग हे झालं का, मग ते झालं का, मग ते झालं का, अशी कारणं अनेक वेळा अनेक पद्धतीने येऊ शकतात. पण पार्टीमध्ये चिंतन होतं, पार्टीमध्ये त्याबद्दल विश्लेषण होतं आणि त्याच्याबद्दलची योग्य ती काळजी पुढच्या काळात घेतली जाईल.
कळालं राम मंदिर आणि लोकसभा हे दोन्ही गडबड गडबड झाली म्हणूनच हे गडबड खरंच काही तांत्रिक राम मंदिर ही गळाल्याचे पुरावे समोर आले, संसद ही नव्याने बांधले गळाल्याचे पुरावे म्हणजे गडबड ही या
कशाचं असं आहे माझ्या आता असं आहे दोन हजार दहा माझ्याकडे नाही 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 एक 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 नाही नाही एक मिनिट, राम मंदिर गळालंच नाही पहिले. दोन हजार दहाचं लोकसभेतलं लोकसभेमध्ये पाणी गळते असं एक आता माझ्याकडे फोटो आता मी माझ्याकडे आता मोबाईल त्याला तुम्हाला दाखवू शकतो.
संस्था
मग त्यावेळी कोणीतरी बघा इंग्रजांनी कसं बांधलेलं गळायला लागलं सुरुवात झाली असं म्हटलं नाही. असं आहे की हे काय आता गळलं पाहिजे का ह्याचं करू नये अशा पद्धतीने. मग जर तसं असतील तर अनेक इमारती आजपर्यंत पडल्या काँग्रेस कार्यकाळात झालेल्या किंवा अन्य काही गोष्टी, मग ते प्रत्येक त्याचं असं गृहीत धरायचं का त्या काळात झालेल्या सगळ्या चुकांचं असं आहे? असं आहे की एखादी गोष्ट जर कालचा पाऊस तुला खूप अचानक पडला होता त्यातनं काही घडलं असेल तर मला असं वाटतं की इतक्या कोतेपणाने वागण्याचं कारण एक चांगलं नवी संसद या देशाला मोदीजींनी दिली ही वस्तुस्थिती आहे आणि या ज्या काही कुठे असतील त्या गोष्टी दूर होतील.
एक दोन महिन्यामध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. मराठा आणि ओबीसीचा वाद अद्यापही मिटला नाही, तो कुठेतरी मिटला पाहिजे, त्याच्यामधून तडजोडीचा मार्ग निघाला पाहिजे. ही सगळ्यांची मानसिकता आहे.
अगदी बरोबर आहे, माझं म्हणणं तेच आहे, आमचं म्हणणं तेच आहे आणि आमचं तर नाही नाही असं आहे की असं त्यासाठी महा ज्यावेळी इतका गंभीर प्रश्न असतो त्यावेळी राज्यातल्या सर्व राजकीय पक्षांचं काम असतं की त्याच्यावरती समोर येणं.
सर्वसामान्य तोडगा का निघत
आज आम्ही सातत्याने विचारतोय की उद्धव ठाकरे भूमिका स्पष्ट केली पाहिजे की मराठा समाजाला भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे, मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे कारण शेवटी त्या समाजाचा विकास झाला पाहिजे याच्यामध्ये. पण उद्धव ठाकरे जाहीर करायला तयार आहेत का? अद्याप त्यांनी जाहीर केले नाहीत, गोलगोल बोलतायत की त्यांना आरक्षण कसं झालं पाहिजे. किंबहुना मराठा समाजाच्या आरक्षणाचे खरे विरोधक कोण असेल तर तेच आहेत. सामनामधून त्यांनी त्या मोर्चाची टीका हे केली होती, सर्वपक्षीय बैठकीला ते गेले नाहीत, सुप्रीम कोर्टामध्ये न्यायालय टिकवण्यात कमी पडले, शरद पवारांनी अद्यापपर्यंत त्यांची भूमिका स्पष्ट केली नाही. त्यामुळे सर्व अशा पद्धतीने एखाद्या अत्यंत गंभीर प्रश्नावरती परिपक्वपणे समोर येण्याचं काम हे सर्व राजकीय पक्षाचं असतं आणि आम्ही ते पुन्हा एकदा विनंती करतो की ते असं त्यांनी केलं पाहिजे तर नक्कीच आपण प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने पुढे जाऊ.
हीच परिपक्वता हीच परिपक्वता प्रसाद लाड असतील, प्रवीण दरेकर असतील किंवा भाजपाचे विधान परिषदेमध्ये झालेले आमदार ते दाखवत नाही असं वाटतं का?
मला वाटतं thank you. म्हणजे मला असं वाटत नाही. असं आहे की ज्या शेवटी असं आहे की ज्यावेळी देवेंद्रजीवरती सातत्याने अत्यंत कठोर पद्धतीने टीका झाली त्याच्यानंतर जर ते वक्तव्य केलं असेल तर तसं याच्यावरती माझं म्हणणं आहे की शेवटी आर आपल्याला आरक्षण हे महत्वाचं आहे आणि आरक्षण मिळालं पाहिजे. किंबहुना आरक्षण टिकवण्यासाठी टिकवलेलं ते देवेंद्रजींनी टिकवलेलं, ज्यावेळी त्यांच्यावर अशा वेळी टीका होते तर त्याचंही तेही काही योग्य नाही आहे. हीच पण भूमिका समजून घेतली पाहिजे आपण.
उपाध्ये सर, याआधी सोळा टक्के आरक्षण झाले आहे.
विधानसभे विधानसभेपूर्वी आता महाविकास आघाडी एमआयएम बरोबर म्हणजे त्यांच्याबरोबर युती करण्याची किंवा त्यांना समावेश करून देण्याची तयारी आहे.
मला असं वाटतं
एक मोठं आव्हान भाजप समोर उभा.
असं एम I am सोबत नसलं तरी M I am M I am सोबत प्रत्यक्ष सोबत येतील एवढाच त्याचा फरक आहे. महाविकास आघाडीने जर युती केली महा एम I am सोबत तर ते ह्याच्यापर्यंत अप्रत्यक्ष युत्या झालेल्याच आहेत, किंबहुना निवडणुकीत साठवलं असतंच, त्यामुळे ते अधिकृतपणे समोर येतील, त्याचा आम्ही सामना नक्की करू.
कालची एक अपडेट आहे, कालची एक अपडेट आहे की जिल्हाध्यक्ष.
धन्यवाद.
यांच्या गाडीवरती काही वेळापूर्वी हल्ला.
मला वाटतं त्यांनी जी, मी ते पुरेशी बातमी वाचली नाही, पण त्यांनी जी काहीतरी भाषा वापरली ती भाषा नक्कीच योग्य नाही, संतापजनक भाषा आहे ती. तशा पद्धतीने बोलणं आव्हाडांनी योग्य नाही आणि अशा पद्धतीने म्हणजे हल्ला होता कामा नये, इतकंच
तर जर सर्वांनाच वाटतं की आरक्षण मिळणं गरजेचं आहे, तर मग आरक्षण का मिळत नाही? आणि मराठा समाजामध्ये एवढं उद्रेक आहे आणि त्याच्यामध्ये ते पॅचअप करण्यासाठी नेमकं काय करतील असं आपली भूमिका आहे?
काय. असं आहे, भारतीय जनता पार्टीने सातत्याने आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका भारतीय जनता पार्टीची आहे. भारतीय जनता पार्टीच्या देवेंद्रजींच्या काळात साठ मोर्चे निघाले, सर्व मोर्चे शांततेने निघाले, त्या प्रत्येक मोर्चा व्यवस्थित झाले. त्याच्यानंतर देवेंद्रजींनी आरक्षणाचा निर्णय घेतला, त्याबद्दल विधेयक अभ्यास करून ड्राफ्ट तयार केला, तो हायकोर्टात टिकला. त्यामुळे भारतीय जनता पार्टीची भूमिका अत्यंत स्वच्छ प्रामाणिक आहे. एक तो नंतरच्या काळात महाविकास आघाडी सरकारच्या काळात तो टिकला नाही, ही वस्तुस्थिती आहे. पुन्हा ज्यावेळी सरकार आलं पुन्हा मी ते केलेलं आरक्षणाच्या बाबतीमध्ये, त्यामुळे मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीप्रती भूमिका मी बोलू शकतो, या विषयावरती आम्ही प्रामाणिक आहोत आणि हा प्रश्न सुटावा ही आमची इच्छा आहे.
काल कालच ई डब्ल्यू एस जे होतं आरक्षण ते रद्द झालं, म्हणजे मिळणार नाही आपल्याला.
धन्यवाद.
मराठा समाजाबद्दल त्यामध्ये प्रचंड संताप.
मला असं वाटतं की चर्चेतून मार्ग काढता येईल. धन्यवाद.